आगणवाडीसेविकावसर्वजिल्हापरिषदशाळाहोणार 26 जूनला सुरू. आली मोठी आनंदाची बातमी, संघटनांची थेट मागणी. 4 मे 2025 रोजी मंत्री आदित्य तटकरे यांची थेट मोठी घोषणा. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. विदर्भातील शाळा 26 जूनपासून सुरू करा, शिक्षण संघटनांची मागणी. चंद्रपूर राज्यातील विदर्भ भागात मार्चपासून तापमान वाढत जाते, ते जुलैपर्यंत उन्हाचा मोठा प्रकोप असतो. त्यामुळे या भागातील उन्हाचा विचार करता उच्च न्यायालयाचे आदेश विचारात घेऊन शासनाने 2007 2008पासून 22 जून 2007ला आदेश काढण्यात विदर्भातील शाळा 26 जूनपासून सुरू करण्यात याव्यात. तसेच या दिवशी सार्वजनिक सुट्टी असेल तर पुढील कामाच्या दिवशी शाळा सुरू करण्यात याव्यात असा निर्णय दिला होता. हा निर्णय आजपर्यंत अंमलात येत आहे. मात्र यावर्षी शाळा 23 जूनपासून सुरू कराव्यात अशी आदेश 29 एप्रिल रोजी येऊन धडकला आहे. त्यामुळे भर उन्हात मुलांना शाळेत जावे लागणार आहे. तेव्हा शाळा पूर्वीप्रमाणे 26 जूनपासून सुरू कराव्यात अशी मागणी महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षण समितीच्या वतीने राज्याध्यक्ष प्रसाद पाटील, राज्य सरचिटणीस हरीश ससनकर यांनी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री, शिक्षण सचिव व शिक्षण संचालक यांना निवेदन देऊन केली. सन 2023पर्यंत 26 जूनपासून सुरू होणार सत्र सन 2024मध्ये उन्हाचा तडाखा आणखीनच वाढल्यामुळे यामध्ये बदल करून शाळा 1 जुलैपासून सुरू करण्यात आले. 2025मध्ये तर विदर्भात जगात रेकॉर्ड तापमान नोंद झालेली आहे. विदर्भातील चंद्रपूर, ब्रह्मपुरी, अकोला, अमरावती या भागात तर 45.8 अंशाच्या वर तापमान असते. असे असताना शाळा 23 जूनपासून सुरू करण्याचे आदेश शिक्षण संचालक पुणे यांनी दिले. वास्तविक सन 2025मध्ये मागील वर्षाप्रमाणे विदर्भातील तापमान जगात एक नंबरवर सातत्याने 3 दिवस होते व आजही सातत्याने भारतात एक नंबरवर तापमान राहत असताना देण्यात आलेले आदेश अनाकलनीय व अन्यायकारक आहे. शासकीय शाळांना तसेच बंधन टाकताना याच आदेशात खाजगी शाळांना शाळा त्यांच्या मर्जीने सुरू करण्याची मुभा देण्यात आली आहे. त्यामुळे ते आता कोणाचेही न ऐकता जूनच्या सुरुवातीमध्येच भर उन्हात शाळा सुरू करणार आहेत. यामुळे खाजगी शाळा व इंग्रजी माध्यमांच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची व पालकांची कोंडी नक्कीच होणार आहे. असे शाळांमध्ये भेदभाव करून कसे निर्णय घेतले जातात हा समाजासमोर प्रश्न पडलेला आहे.
करिता विद्यार्थी हिताचा विचार करून नवीन शैक्षणिक सत्राची सुरुवात आनंददायी रीतीने व्हावी, विद्यार्थ्यांना शालेय येताना उन्हाची झळ बसू नये यासाठी पूर्वप्रमाणे शाळा 26 जूनपासून सकाळ सत्र व 1 जुलैपासून पूर्व वेळेत सुरू करण्यात याव्यात असे निवेदन विनंती निवेदनाद्वारे संघटनेचे राज्याध्यक्ष विजय भोकर, राज्याध्यक्ष प्रसाद पाटील, राज्य सरचिटणीस हरीश ससनकर, महिला राज्याध्यक्ष डॉक्टर अलकाताई ठाकरे, सचिव शारदाताई वाडकर, कार्याध्यक्ष प्रकाश पारधे, कोषाध्यक्ष GS Manganale, प्रमुख संघटक भूपेश वाघ, चंद्रपूर जिल्हाध्यक्ष किशोर आनंदवार यांनी केली आहे.